श्री स्वामी समर्थ, श्रीगुरुदेवदत्त. आपल्या देवघरात जो कलश आपण भरून ठेवतो तो कलश फक्त एक सजावट नाही, तर ते म्हणजे लक्ष्मी आणि नारायणाचं दिव्य स्वरूप आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की कलश भरताना कोणते नियम पाळायचे आहे. कलशातील नारळाला कोंब आला तर काय करायचं, तो कोंब येणे शुभ की अशुभ आहे, कलशाची योग्य सेवा कशी करावी व कलश स्थापनेचं महत्त्व काय आहे. चला तर या सर्व विषयाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपण काय करतो, तुमच्या एखाद्या मैत्रिणीने कलश स्थापना केली की आपण मग कलश स्थापना करतो, परंतु तुम्हाला त्याचं महत्त्व माहीत आहे का? का फक्त समोरच्यानं भरला म्हणून आपण तो भरायचा असतो एवढंच फक्त आपल्याला माहीत आहे. पण खरं बघितलं तर कलश भरून ठेवण्यामागं एक मोठं धार्मिक आणि शास्त्रीय कारणसुद्धा आहे. कलश म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी आणि विष्णूचं वास्तव्य आहे. जेव्हा आपण कलश भरून ठेवतो तेव्हा त्या घरात सुख, शांती आणि अखंड लक्ष्मीचा वास हा राहत असतो. परंतु हे लक्षात ठेवा, कलश तेव्हा शुभ असतो जेव्हा तो योग्य पद्धतीनं भरला जातो. आता कसा भरायचा बरं योग्य पद्धतीनं कलश, चला तर मग पाहूया. ज्या घरात नॉनव्हेज खाल्लं जात नाही, स्वच्छता आणि संस्कार जपले जातात, अशा घरामध्ये कलश स्थापनाची तुम्ही अवश्य कलश स्थापना करा. परंतु ज्या घरात नॉनव्हेज खातात तेच हात आपण तेच पाणी त्या कलशामध्ये टाकतो, मग अशा पद्धतीनं कलश हा शुद्ध होत नाही हे लक्षात ठेवा. कलश कधी आणि कसा ठेवायचा आहे बघा. कलश स्थापना ही तुम्ही पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवारी करू शकता. तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या तुम्ही कलश स्थापनेसाठी घेऊ शकता. तांदूळ कलश स्थापनेच्या खाली आपल्याला तांब्याच्या खाली तांदूळ ठेवायचे आहेत. तर कलश स्थापना करताना जो काही आपण कलश असतो ना, त्याला आपल्याला लोकरचा धागा असतो ना लाल, त्याने तीन किंवा सात वेळा तो धागा आपल्याला त्या तांब्याभोवती गुंडाळायचा असतो. मग नंतर त्यात एक रुपयाचं नाणं आपल्याला टाकायचं असतं आणि भा स्वच्छ पाणी भरून आपल्याला ठेवायचं आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा. नंतर स्वस्तिक काढा आणि लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा तुम्हाला कुठला लक्ष्मीचा एखादा मंत्र येत असेल तर तो मंत्र आपण तो कलश स्थापन करताना आपल्याला म्हणायचा आहे. तर कळलं असेल तुम्हाला कलश स्थापन कधी करायची, तर गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवशी तुम्ही कलश स्थापना करू शकता. तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या तुम्ही इथं वापरू शकता. आणि तो कलश ठेवायच्या अगोदर आपल्याला एक प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावर कलश हा ठेवायचा असतो आणि तांब्याला आपल्याला लाल धागा हा तीन वेळा किंवा सात वेळा गुंडाळायचा असतो. पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाका, स्वच्छ पाणी भरा आणि त्याच्यावर नारळ ठेवा. अशा पद्धतीनं आपल्याला कलश स्थापनाही करायची असते. पाणी व तांदूळ आता कधी बदलायचे बघा.
दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी तुम्ही कलशातील पाणी बदलायचं आहे. तांदूळ मात्र प्रत्येक पौर्णिला पौर्णिमा असते ना त्या दिवशी तुम्ही बदलू शकता. आणि हे पाणी आहे ना हे तुम्ही घरात शिंपडायचे किंवा तुळशीच्या झाडाला टाकावं किंवा तुळशीचं झाड नसेल तर तुम्हीच कुठल्याही घराच्या झाडाला टाकू शकता. हे लक्ष्मीचं पवित्र जल आहे, त्यामुळे हे तुम्ही तुमच्या झाडाला टाकून बघा, नक्कीच तुमच्या झाडामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. कारण हे तांब्यातलं पाणी असतं, ते पाणी जसं आपल्यासाठी चांगलं असतं ना तसं झाडासाठी सुद्धा चांगलं पाणी असतं. त्यामुळे तुमची झाडंसुद्धा यामुळं टवटवीत होण्यास मदत होईल, हे लक्षात ठेवा, कारण हे लक्ष्मीचं पवित्र जल आहे. आता कलशाची रोजची सेवा कशी करायची बघा. रोज संध्याकाळी आणि सकाळी आपल्याला कलशासमोर दिवा लावायचा आहे. धूपम दीपम अक्षता अशी आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. आणि सेवा कोणती करायची तर रोज तुम्ही श्रीसूक्त, पुरुषसूक्त किंवा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही घरात म्हणू शकता. हे सेवा केल्याने सुद्धा घरात सुख आणि शांती नांदते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नारळाला कोंब आला तर काय करायचं? जर कलशातील नारळाला कोंब फुटला तर ते अत्यंत शुभ असतं, कारण लक्ष्मीचा आणि नारायणाचा आशीर्वाद आपल्या घरावर असतो. कोंब आलेला नारळ फेकू नका. आपल्या शेतात किंवा घराबाहेर तो लावून त्याचं तुम्ही झाड बनवा. त्या झाडाखाली विष्णू आणि लक्ष्मी यांचं वास्तव्य असतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्या नारळाला जर कोंब आला तर तो नारळ तुम्ही आपल्या शेतामध्ये सुद्धा लावू शकता. आता काय करायचं नाही बघा, अनेक जण
जर नारळाला कोंब आला की ते नारळ तुम्ही फेकून देता किंवा असंच कुठेतरी टाकून देता, परंतु तुम्ही तसं करू नका. तो आपल्या शेतात किंवा घराबाहेर नारळ तो झाड म्हणून लावा. त्या झाडाखाली विष्णू आणि लक्ष्मी देवीचं वास्तव्य राहतं, त्यामुळं असं करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. तर काही जण बघा देवघर फक्त सजावटीसाठी ठेवतात, परंतु हे चूक आहे, कारण देवघर ही आपल्या आत्म्याची तिजोरी आहे, ती कोणालाही दाखवू नका. तसंच कलशातील पाणी, तांदूळ, ते पानं, नारळ हे कधीही खराब राहून देऊ नका, कारण ते लक्ष्मीला अपमानासारखं असतं. त्यामुळं कलशाची काळजी घ्यायला तुम्ही शिका. जशी की आपण आपल्या मुलांची काळजी घेतो तशीच आपल्याला कलशाची सुद्धा काळजी घ्यायची आहे. दर पौर्णिमेला, दर शुक्रवारी किंवा मंगळवारी जे काही देवीचे वार असतात त्या वारा दिवशी आपल्याला कलशाची स्वच्छताही करायची असते. त्यामुळे तुम्ही दर शुक्रवारी, दर मंगळवारी किंवा पौर्णिमेला त्या कलशातील पाणी, तांदूळ हे बदलू शकता. फक्त तांदूळ आपल्याला पौर्णिमेला बदलायचे, पाणी तुम्ही शुक्रवार, मंगळवार या दिवशी बदलू शकता आणि ते पाणी आपल्याला आपल्या झाडाला टाकायचं आहे. अशा प्रकारे कलशाची आपल्याला स्वच्छता करायची आहे. त्यातील पाणी तुम्ही घाण होऊन देऊ नका. अशा प्रकारे जर तुम्ही सेवा केली तर तुमच्यावर नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे. या सेवेबरोबर तुम्हाला श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा रोज पठण करायचं आहे. ही सेवा जर तुम्ही श्रद्धेनं केली तर तुमच्या घरातून वाद, तणाव आणि दुर्भाग्य नाहीसं होईल आणि अखंड लक्ष्मी आणि नारायणाची कृपा तुमच्या घरावर राहील. त्यामुळं आजपासून कलशाची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करा आणि त्यांची काळजी सुद्धा अशी घ्या. बघा तुमच्या घरी सुद्धा लक्ष्मी नक्कीच नांदेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.